राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान रागाच्या भरात संतापलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गळ्यातील निळा पट्टा गमछा फेकल्याचा आरोप करत केलेल्या कृत्याबाबत रावेर लोकसभा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जळगाव जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभागाचे रवींद्र सपकाळे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध करत गुन्हा नोंद करण्याच्या मागणीचे निवेदन भुसावळ प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांना दिले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आमचे प्रांत अध्यक्ष सामाजिक न्यायाचे प्राध्यापक मगरे साहेब यांच्या आदेशाने ठाण्याचे आमदार जितेंद्र आव्हाड त्यांनी गळ्यातील निळं मफरेल तिच्यावर जय भीम लिहिलेलं होतं, त्यांनी ते खाली फेकून आमच्या भीम सैनिकाच्या भावना दुखवल्या आहे. त्याच्याबद्दल जातीवादी जितेंद्र आव्हाडांचे आम्ही निषेध म्हणून त्यांचा निषेध व्यक्त करतो. अशा जितेंद्र आव्हाडाला गुन्हा नोंद करण्यात यावा अशीच आमची राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागातर्फे मागणी आहे. आणि अशा जितेंद्र आव्हाडाला गाढवावर मिरवून त्याची मिरवणूक काढावी, अशा त्याला म्हणा तुतारी फुकवून दाखव आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे निळं मफरेल त्याला किती महाग पडेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याला दिसेल.